नमस्कार मित्रांनो, kamli मालिकेच्या पुढील भागांमध्ये आपल्याला असं बघायला मिळणार आहे की रागिणी आणि राजन हे दोघांचाही घटस्फोट होणार आहे. हो मित्रांनो, दोघांचा घटस्फोट होणार आहे. म्हणजेच घरामध्ये शांतता होती, पण त्या शांततेखाली एक वादळ तयार होत होतं आणि ते वादळाचं नाव होतं रागिणी. अनेक वर्षानंतर सरोजा ह्या शहरामध्ये असल्याचं कळताच राजन अस्वस्थ होऊ लागतो आणि त्याचं मन स्थिर राहत नव्हतं. तो अनाहूतपणे त्या जागांकडे जात होता जिथे त्याच्या भूतकाळाच्या आठवणी जिवंत होत्या. घरात काहीही बोललं तरीही त्याचं लक्ष भरकटलेलंच दिसत होतं आणि हे सगळं रागिणीच्या नजरेतून सुटणारं नव्हतं. आणि हे सगळं आपण ह्या भागामध्ये बघणार आहोत. पण त्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक द्यायला विसरू नका. तर आपण भागाच्या सुरुवातीमध्ये बघतो की रागिणीने खूपच काळ शांत बसून राजनचं वागणं निरीक्षण केलं. पण एका दिवशी तिला अगदी स्पष्ट जाणवतं की राजनच्या मनामध्ये काहीतरी हलतंय आणि ते तिच्यासाठी धोकादायक आहे. ती लगेच आपल्या आईकडे म्हणजेच कामिनीकडे धावतच जाते आणि दोघेही शांतपणे बसतात आणि रागिणी थरथरल्या आवाजात म्हणते, आई मला खात्री आहे सरोजा इकडे आलेली आहे आणि ती राजनला पण भेटते आणि राजन तिचा शोध पण घेत आहे. तो तिच्याकडे वळला तर माझं सगळंच संपेल. आणि तिच्या आईच्या नजरा गंभीर होतात आणि ती शांतपणे म्हणते, मग आधी तूच हल्ला कर ना, राजन तुझ्यापासून लांब जातोय हे सिद्ध करून दाखव आणि तो दूर जातोय असा तुमच्या लग्नामध्ये दोष निर्माण कर आणि मग घटस्फोट माग आणि अलिमनीसुद्धा माग आणि ह्यापेक्षा चांगला वेळ आपल्याकडे नाहीच आणि ते तुलाही मिळणार नाही. इतक्या थंडपणे दिलेला हा सल्ला रागिणीला पण अगदी योग्य वाटतो आणि ती त्याच्या इस्टेटमधून भाग घेण्यासाठी ही योजना आखते. आणि त्याच क्षणापासून रागिणी घरात एक वेगळंच नाटक सुरू करते. ती जाणून बुजून दुखी चेहरा ठेवते, जेवणं पण पुढे करते आणि बोलून बोलून स्वतःला पीडित दाखवते. लोकांना हळूहळू सांगते, राजन खूपच बदललेला आहे, तो माझ्याकडे लक्ष देत नाही आणि दिवसभर बाहेरच फिरतो, त्याचं लक्ष भरकटलेलं आहे. आणि घरातील दोन तीन मंडळी तिच्याकडे सहानुभूतीने पाहत लागतात. राजन मात्र ह्या सगळ्यांपेक्षा अनभिज्ञ असतो आणि त्याच्या मनामध्ये एकच प्रश्न उभा असतो की सरोजा कुठे असेल, कशी असेल आणि किती वर्षानंतर ती मला भेटेल का? तो बाहेर तिला शोधतच फिरतो आणि घरातील बदललेलं वातावरण त्याला जाणवतही नाही. त्याचं हे सगळं वागणं रागिणीच्या प्लॅनचा अजूनच इंधन टाकतं आणि एका रात्री रागिणी पुन्हा तिच्या आईला फोन करते आणि म्हणते, आई, मला आता पक्का निर्णय घ्यायचा आहे. मी राजनवरती मानसिक त्रासाचा आरोप करणार आणि त्याच्याकडूनच पुरावे घेऊन त्यालाच दोषी ठरवायचं आणि मग डायरेक्ट कोर्टात जायचं आणि केस टाकायची. मला घटस्फोट हवा आहे आणि अलिमनीसुद्धा. तिची आई हे ऐकून म्हणते, योग्य वेळ आहे. सरोजा परत आली आहे आणि राजन विचलित आहे. कोर्टात तू सहजच जिंकून जाशील. पुढच्या दिवशी रागिणी राजनसमोर उभी राहते आणि चेहऱ्यावरती दुःख दाखवते, आवाजात पण आरोप असतो आणि मनामध्ये पूर्ण तयारी असते. ती म्हणते, राजन, मी खूप सहन केलेलं आहे आणि आता मला हे नातं पुढे चालवायचं नाही. तू मला मानसिक त्रास देतोयस. मी कोर्टात केस टाकणार आहे आणि मला तुझ्यापासून घटस्फोट आणि अलिमनीसुद्धा हवी आहे. राजन स्तब्ध होऊन तिच्याकडे पाहतच राहतो. त्याला काय बोलायचं हे सुचतच नाही आणि कारण त्याचे विचार सरोजाकडेच होते आणि रागिणीचं नाटक त्याला कधी समजलेलंच नव्हतं आणि आतासुद्धा समजलं नाही. त्याला अजिबात कल्पना नाही की घरामध्ये त्याच्याविरुद्ध आधीच संपूर्ण योजना रचून सगळं तयार ठेवलेली गेलेली आहे. आता ह्या खेळामध्ये पुढे काय होणार? रागिणीचं नाटक यशस्वी होणार की राजन यशस्वी होणार की सरोजाच्या एंट्रीमुळे या सगळ्या प्लॅनचा भंडाफोड होणार आणि राजन शेवटी नेमकं सत्याबद्दल जागा होणार की नाही, हे सगळं पुढील भागामध्ये कळणार आहे. पण त्यासाठी आमच्या चॅनलला जोडलेले राहा आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.